तर नमस्कार मित्रांनो, मी ओंकार पुन्हा स्वागत करतोय तुमचं तुमचं भावाच्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे भावना ओंकार ग्राफिक डिझायनर. या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं नेहमीप्रमाणे भावना स्वागत करतो. ओके, तर तुम्हाला समजलं असेल की आजचा व्हिडिओ कोणत्या टॉपिकला झालेला भावनो. तर आजचा व्हिडिओ आपण काय केलं तुम्हाला दिसत पूर्ण थंबनेल बघून तुम्हाला आला असेल. ओके, तुम्हाला भावनो पी एल पी व पी एस डी फाईल अशा दोन्ही तुम्हाला मी open P L P file व पी एस डी फाईल मी प्रोव्हाइड करत असतो आपल्या चॅनलवरती. तर आजचा व्हिडिओ जो असणार आहे भावनो, तुम्हाला माहीत असेल माननीय श्री आदरणीय शरदचंद्रजी पवार यांचं काय असणार आहे भावनो, बर्थडे बॅनर डिझाईन आपण केलेलं आहे, full to editable P S D व पी एल पी. लवकर आपल्याला व्हिडिओ संपवायचा आहे, कारण की जास्त व्हिडिओ आपल्याला मोठा करायचा नाही आहे. जे काय असणार आहे ते तुम्हाला सर्व याच्या ट्युटोरियलमध्ये भेटेल. पासवर्ड हा तीन स्टेपमध्ये असू शकतो भावनो. ओके, व्हिडिओमध्ये कुठेही असेल त्यासाठी व्हिडिओ पूर्ण बघा. ओके, तर भावनो इथे काय करायचं आहे, इथे बघू शकता ही साईज बघून घ्या, पहिले ती साईज दाखवून देतो. पिक्सल लॅबला पण सेम तुम्हाला डिझाईन असणार आहे. ओके, लक्षात ठेवा, एडिटेबल असणार आहे, लक्षात ठेवा. श्री दत्त जयंतीनिमित्त पण बॅनर डिझाईनवरती व्हिडिओ आलेला आहे, नसेल पाहिलं तर जाऊन चेक करून घ्या. ओके, पी एल पी व पी एस डीवरती इथे बघू शकता इंचेसमध्ये साईज ठेवलेली आहे, विड्थ असणारे अकरा आणि हाईट असणारे तेरा इंचेसमध्ये, आणि रेझोल्युशन आपलं नेहमीप्रमाणे सर्व डिझाईनला तीनशेच असतं, लक्षात ठेवा. ओके, ओके करायचं भावना. ओके केल्याच्या नंतर तुम्हाला काय सांगून देतो, इथे बघू शकता आता हे लेअरमध्ये लक्ष ठेवा. तुम्हाला भावनो बरेच जण मला क्ला म्हणजे व्हॉट्सअपला वगैरे विचारतात की भावनो तुम्ही क्लास वगैरे का घेत नाही. ओके, तर भावनो क्लास घ्यायची काहीच गरज नाही, कारण की आपले जे ट्युटोरियल असतात ते क्लासपेक्षा पण भावनो कडक असतात, लक्षात ठेवा. एखाद्या क्लासमध्ये जेवढं समजावून सांगतात भावनो त्याच्या दुप्पट पटीने आपण तुम्हाला हे जे व्हिडिओमध्ये ट्युटोरियल जे असतं भावनो त्याच्यामध्ये तुम्हाला मी समजावून सांगत असतो, फक्त तुम्हाला लक्ष देऊन बघायचं असतं भावनो. ओके, तर हे सांगितलं आहे भावनो साईज. ओके, साईज सांगितल्याच्या नंतर याला आपण काय करूया, कंट्रोल झिरो दाबल्याच्या नंतर इथे काय होणार आहे, जे तुमचा कॅनव्हास असणार आहे तो पूर्ण एकदम म्हणजे एंटर म्हणजे जसं की सेंटर असणार आहे, पूर्ण सेंटरला सेट होऊन जाणार आहे डिझाईन. ओके, त्याच्यानंतर इथे पुढे यायचं आहे. पुढे यायच्यानंतर इथे बघू शकता, आता चालू करूया आपल्या ट्युटोरियलला. बॅकग्राऊंड तुम्ही बघू शकता, बॅकग्राऊंड असणार आहे एक व्हाईट कलरचा, तुम्हाला दिसत असेल. ओके, इथे एक बॅकग्राऊंड म्हणून येतच, सॉरी त्याला आपण कंट्रोल झेड मारा, इथे बघू शकता लेअरमध्ये तुम्हाला दिसेल बॅकग्राऊंड. ओके, तर बॅकग्राऊंड हा डिफॉल्ट असतो, तुम्ही कोणती पण एक सिम्पल कॅनव्हास घ्या, तुम्हाला एक डिफॉल्ट व्हाईट कलरचा बॅकग्राऊंड येईल, तोच आपण ठेवलेला आहे. त्याच्यावरती इथे बघू शकता जो की एक आहे, तुम्हाला इथे बघू शकता. आता मी मुवमेंट करून दाखवते, तुम्हाला दिसेल. तर भावांनो व्हिडिओ स्किप करून बघू नका, कारण की पासवर्ड व्हिडिओमध्ये मी बोलून सांगत असतो प्रत्येक व्हिडिओमध्ये, आपल्या लक्षात ठेवा. ओके, त्याच्यानंतर पुढे यायचं आहे. हे झालेले भावना हा जो बॅकग्राऊंड आहे तो बघू शकता, त्याच्यामध्ये काय असणार, स्टार वगैरे असणार आहे, जे की आपण कुठून, जसं की तुम्हाला इथे दिसत असेल पिंटरेस्ट. ओके, इथे बघू शकता पिंटरेस्ट वगैरे जे काही साईड आहे, ओके, तिथून आपण सर्व जे काही मटेरियल आहे ते सर्व इथे घेत असतो, एकदम एच डीमध्ये असतात भावना. ओके, फक्त तुम्हाला त्यामध्ये थोडी क्रिएटिव्हिटी करायची असते, असं नाही की तुम्हाला डायरेक्ट बनवलं बनवलं भेटली तुम्ही वापरून टाकले. त्याच्यामध्ये तुम्हाला जरा कॉन्ट्रॅक्ट्स, ब्राईटनेस वगैरे जे काय असेल ते कमी जास्त करायचं असतं, लक्षात ठेवा. ओके, त्याच्यानंतर पुढे भावना इथे बघू शकता रात्रीचे वाजले आहेत भावना तुम्हाला दिसत असेल अकरा तेहतीस. लक्षात ठेवा, आपण काय करतोय व्हिडिओ रेकॉर्डिंग करून प्लस तुम्हाला मी प्रोव्हाइड करतोय सर्व मटेरियल, तेव्हा जाऊन तुम्हाला म्हणून सकाळी दहा वाजता जी काही डिझाईन असते ती प्रोव्हाइड होते. लक्षात ठेवा, पी एल पी व पी एस डी फाईल थोडी उशिरा येते कारण की भावना ती अपलोड करण्यामध्ये भरपूर वेळ जातो, लक्षात ठेवा. ओके, हे झालं बॅकग्राऊंड. त्याच्यानंतर पुढे यायचं आहे. पुढे यायच्यानंतर इथं बघू शकता भावना पहिला पासवर्ड आहे सांगून टाकतो तुम्हाला भावना बारा एक आणि दोन. ओके, त्याच्यानंतर पुढे यायचं आहे. पुढे आल्याच्यानंतर इथे बघू शकता एक असणार आहे आता आपण एक त्याच्यानंतरची दुसरी जी पी एन जी असणार आहे ती आपण इथे बघू शकता एक रोडची घेतलेली आहे, तुम्हाला इथे दिसत असेल. ओके, जो की रोड असणार आहे कारण की आपण असंही विचार केलेला आहे की बाबा आपण थोडी क्रिएटिव्हिटीनुसार डिझाईन करतो सिनेमॅटिकमध्ये. ओके, हा जो रोड आहे तो तुम्हाला भेटून जाईल पिंटरेस्टवरती किंवा गुगलवरती सर्च केले road P N G image म्हणून सर्च केलं तर भरपूर सारे येतील, त्यापैकी तुम्हाला कुठला जो चांगला वाटेल तो तुम्ही घेऊ शकता. ओके, त्याच्यानंतर इथे पुढे यायचं आहे. वरती आल्याच्यानंतर इथे बघू शकता आपला महाराष्ट्र तुम्हाला दिसत असेल. ओके, आपला जो महाराष्ट्र आहे तो तुम्हाला त्याचं मुवमेंट करून दाखवतोय. त्याला काय केलं आपण कलर ओव्हरले केलेला आहे. ओके, इथे बघू शकता हा जो एक कलर ओव्हरले आहे तुम्हाला इथे दिसतोय, तो काय करूया, तो आहे एकदम ग्रे कलरमध्ये, लक्षात ठेवा, म्हणजे हाफ व्हाईट, म्हणजे व्हाईटचाच पोर्शन आहे फक्त लक्षात ठेवायचं. त्याच्यामध्ये थोडंसं म्हणजे ग्रे आहे, थोडा ब्लॅक आहे, म्हणजे एकदम हलकासा ब्लॅक आहे. ओके, तो आहे. त्याच्यानंतर त्याच्यामध्ये आपण बघू शकता काय क्लिपिंग मास्क केलेलं आहे. ओके, हा जो विधानसभा तुम्हाला दिसत असेल संसद भवन, ओके, त्याची जी काही इमारत वगैरे जी काही आहे ती याची पी एन जी आपण सर्व क्लिपिंग मास्क केलेलं आहे, तुम्हाला इथे दिसेल. हे सर्व तुम्हाला एकदम रेडीमेड भेटणार आहे, काहीच करायचं गरज नाही. तुम्हाला फक्त स्वतःचं नाव वगैरे शुभेच्छुक वगैरे जर तुम्हाला आले तर तुम्ही स्वतःचे ओके तर जे काय असेल ते तुम्ही त्याच्यामध्ये मटेरियल ॲड करून शुभेच्छुक बॅनर डिझाईन करू शकता. ओके, हे सिम्पल मी तुम्हाला बॅनर डिझाईन प्रोव्हाइड करून दाखवतो. ओके, त्याच्यानंतर पुढे यायचं आहे पासवर्ड व्हिडिओमध्येच असणार आहेत. त्याच्यानंतर आपले आता जे कन्सेप्ट असणार आहे भावना, ओके, त्यांचं आपण काय केलं आता फोटो वगैरे इथे ॲड केले आहे, तुम्हाला इथे दिसत असेल. ओके, हे जे एक ब्लॅक अँड व्हाईटमध्ये हा जो फोटो आपल्याला भेटलेला आहे तो आपण इथे काय केलं आहे ॲड केलेला आहे क्रॉप, ओके, इरेज वगैरे करून. त्याच्यानंतर दोन इमेज आपले जो आहेत ते दोन आपण इथे ॲड केलेले आहेत. ओके, तुम्हाला दिसत असेल. ओके, त्याच्यानंतर पुढे यायचं आहे, इथे बघू शकता तो दुसरा पासवर्ड आहे भावना कडकमध्ये सांगते भावना ट्वेंटी टू बावीस. ओके, त्याच्यानंतर पुढे इथे बघू शकता हे टायगर तुम्हाला दिसत असेल. ओके, हे टायगरला आपण ऑफ करूया कारण की त्याची आता लेअर नाही आहे, ती कधी जेव्हा ज्या टायमिंगला येईल त्या टायमिंगला ओपन करायची आपण. ओके, पुढे जाऊया. पुढे जायच्यानंतर इथे बघू शकता लेअर ट्वेल्व. इथं लेअर ट्वेल्वमध्ये काय असणार आहे, आपण थोडं इथे ब्रश मारलेले आहेत, कोणते व्हाईट कलरचे, कारण की आपल्या डिझाईन याची पूर्ण व्हाईटमध्ये बनवायची म्हणून. ओके, त्याच्यानंतर इथे पुढे बघू शकता आता आपले जे कन्सेप्ट त्यांचा आपण फोटो घेतलेला बघू शकता एकदम एच डी क्वालिटीमध्ये फुल कडकमध्ये बघून तुम्हाला दिसत असेल. ओके, एकदम नातखुळा डिझाईनमध्ये आपण हे जीन्सचं काय केलेलं आपण फोटो ॲड केलेलं तुम्हाला दिसत असेल. ओके, जे की मुवमेंटमध्ये जसं की चालताना तुम्हाला जो फोटो दिसून येईल त्या एकदम कडक म्हणजे जो काही बघू शकता एकदम शॅडो वगैरे आपण पूर्ण एकदम टॉप लेवलला एकदम एडिट केलेलं आहे. स्मार्ट फिल्टर ब्राईटनेस कॉन्ट्रास्टमध्ये याच्यामध्ये ॲड केलेलं आहे. ओके, त्याच्यानंतर पुढे हे झालेलं ॲ ॲडजस्टमेंट. त्याच्यानंतर जास्त आपण याच्यामध्ये काही मटेरियल ॲड केले नाही आहे. लॉक मारूया. लॉक मारल्याच्यानंतर इथे बघू शकता लेअर पाच, लेअर पाच असणार आहे. जे काही असणार आहे वरती आपण एक ब्रश आहे भावना. ओके, तर ब्रश आपण काय केलेलं आहे, पूर्ण ब्रश मारून जो बॅकग्राऊंडला तुम्हाला रोड रोडचा पोर्शन होता भावना, ओके, तो आपण काय केलेला आहे, सिम्पल त्याला काय केलेलं आहे, इरेज मारलेलं आहे. म्हणजे त्याच्यावरती आपण एक ब्रशची लेअर ॲड केलेली आहे, जेणेकरून तो लपला गेलेला आहे, कोणता जो मागे तुम्हाला रोड दिसत असेल. ओके, माझी कन्सेप्ट आहे, तुम्ही तुमच्या पद्धतीनुसार तुम्ही चेंज करू शकता. ओके, इथे बघू शकता आपण लेन्स घेतलेली आहे. तुम्हाला माहीत असेल एखादी जर डिझाईन आपण क्रिएट करतो त्याच्या मागे लेन्सचा वापर करत असतो प्रत्येक डिझाईनमध्ये. ओके, तीच लेन्स आपण इथे ॲड केलेली आहे. ओके, स्क्रीनमध्ये आता आपण टेक्स्टला सुरुवात करणार आहे, कारण की जे आपल्याला ॲड करायचं मटेरियल आहे ते सर्व आपण इथे ॲड केलेलं आहे. ओके, कंट्रोल दाबून झिरो दाबल्याच्यानंतर जो कॅनव्हास असेल तो सेट होऊन जाईल. त्याच्यानंतर इथे बघू शकता शरद पवार हे जे टेक्स्ट आहे ते टेक्स्टला आपण काय केलं आहे, सिम्पल दोन पार्टमध्ये म्हणजे जॉईन केलेलं आहे. त्याच्यानंतर खाली तुम्हाला दिसत असेल साहेब म्हणून, साहेब हे नाव म्हणून टेक्स्टमध्ये आपण इन्फिनिटी पंचवीस नंबरचा फॉन्ट आहे कडकमध्ये, जो की आता लेटेस्ट आलेला आहे, तुम्हाला प्रोव्हाइड करणार नाही आहे मी. ओके, जो असेल तो व्हिडिओमध्ये तुम्हाला भेटून जाईल. बघू शकता साहेब तुम्हाला इथे दिसत असेल. ओके, कडकमध्ये त्यांना आपण एक टेक्चर मारलेला आहे. हा टेक्चर पण मी तुम्हाला पी एल पीवाले जे भाऊ असतील त्यांच्यासाठी मी प्रोव्हाइड करून देईल. ओके, जास्त आपल्याला व्हिडिओ मोठा करायचा नाही आहे, कारण की भरपूर जण कमेंट करतात की भाऊ व्हिडिओ खूप मोठा होतो, तुम्ही आम्ही बघत नाही, आम्हाला वेळ नाही भाऊ. ओके, तर भावनो काय करायचं तुम्हाला, तुमच्यासाठी मी घेऊन येत असतो भावनो. इथे बघू शकता माझे जो टायमिंग बघू शकता तुम्ही. ओके, रात्रीचे साडे अकरा झाले आहेत, म्हणजे ट्वेल्व पी एम, म्हणजे आता बारा वाजणार आहेत, लक्षात ठेवा. तेव्हा व्हिडिओ कुठेतरी जाऊन तुम्हाला मी घेऊन येतोय. इथे बघू शकता आदरणीय माननीय श्री हे जे टेक्स्ट आहे भावनो, ओके, ते टेक्स्ट आहे म्हणजे इन जो की देवनागरी फॉन्ट आहे. ओके, अनेक नावाचा फॉन्ट आहे. इथे बघू शकता टेक्स्टमध्ये जायचं नाही, इथे बघू शकता तुम्हाला नाव दिसून येईल. सिम्पल, जर तुम्हाला एखादा फॉन्ट शोधायचा असेल कोणत्या पण डिझाईनमध्ये जे फॉन्ट असतील त्यांना सिलेक्ट करा आणि ॲड करा. इथे खाली बघू शकता शुभेच्छा आपण लिहिले, शुभेच्छाची पी एन जी तुम्हाला दिसून येईल. ओके, खाली इथे फ्लावर वगैरे तुम्हाला इथे दिसतील. ओके, त्याच्यानंतर इथे बघू शकता साईडला कडकमध्ये तुम्हाला सांगू देतो. ओके, फुल एडिटेबल. ओके, तर म्हणून तिसरा पासवर्ड फोर्टी फाय. ओके, त्याच्यानंतर पुढे पुढे याच्यानंतर इथे बघू शकता आपण हे फ्लॅग केलेले आहेत, हे फ्लॅग कुठून ॲड केलेले आहेत त्याची साईडची नावं पण तुम्हाला इथे दिसून येतील. बघू शकता P N G tree. Okay, जो की रिबन म्हणून आहेत, रिबन ऑर तिरंगा. ओके, ते जे काही नाव असेल ते तुम्हाला इथे शो करून देईल, जेणेकरून तुम्हाला जर एखादी पी एन जी वगैरे शोधायची झाली तुम्ही सिम्पल जाऊन पी पी एन जी ट्रीवरती जाऊन ते नाव सर्च करून तुम्हाला हे भेटून जाईल. ओके, इथे बघू शकता आपला लोगो सिम्पल खाली वॉटरमार्क लोगो, असे भावने जे काही बॅनर डिझाईन आपण केलेलं आहे पी एल पी व पी एस डी फाईल तुम्हाला भेटणार आहे. ओके, चला भेटू भावनो पुढल्या व्हिडिओमध्ये. अशाच प्रकारच्या आकर्षक डिझाईनसाठी, नवीन नवीन प्रकारच्या बॅनर डिझाईनसाठी आपल्या चॅनल नक्कीच सबस्क्राईब करून ठेवा, बेल आयकॉनला ऑलवरती सेट करून ठेवा. धन्यवाद.